नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, New Knowledge Hub या यूट्यूब चॅनलमध्ये ज्या आपण वेगवेगळ्या व्हिडिओ सिरीज सुरू केलेल्या आहेत त्यामध्ये भाषा, अंकगणित आणि बुद्धिमत्ता म्हणजेच आकृत्या. तर आज आपण मानसिक क्षमता चाचणी म्हणजेच आकृत्या, बुद्धिमत्ता यामधला 17वा व्हिडिओ पाहत आहोत. चल तर त्या प्रकरणाचं नाव आहे भौमितिक रचना पूर्ण करा. तर या प्रश्न प्रकारात काय असतं पहा, इथं तुम्हाला दिसल सूचना आपण पाहत आहोत आणि सूचनेमध्ये सुद्धा आपल्या लक्षात येईल या प्रश्न प्रकारात काय असतं. तर याच्यामध्ये महत्त्वाचं तीन लक्षात ठेवायचं की याच्यामध्ये चौरस, त्रिकोण किंवा वर्तुळ हे तीन घटक आपल्याला तयार होणारे आहेत. काय आहेत? तयार होणारे आहेत. म्हणजे होणार काय तयार आहे? चौरस, त्रिकोण, वर्तुळ पूर्ण होऊ शकते. त्याच्यामुळे इथं बारकाईनं थोडंसं पाहायचं आहे. जसं की सुतार सुताराचं काम करत असतो आणि एखादी वस्तू तयार करताना खाचे असतात, है की नाही? तर त्या पद्धतीनं तो एकमेकात बसवण्याचा प्रयत्न करत असतो. रेष, तिरपी रेष, आडवी रेष, उभी रेष अशा रेषा पाहून आपल्याला इथं दिसते बघा आता हे नमुना प्रश्न सूचनेमध्ये. तर इथे एक प्रश्न आकृती दिलेली आहे आणि आपल्याला इथं तुटक रेषेने आपण जोडून घेतलं आहे त्याला दुसऱ्या ह्याच्यामध्ये, आहे की नाही? तर मग हे तुटक रेषेनं जोडल्यानंतर तिची कडा कशी येते यावरून आपल्याला उत्तर मिळू शकतं. हे उत्तर असणार आहे, जेणेकरून काय होईल, चौरस तयार होईल. तर इथं लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, हा चौरस चारी बाजूसारखे असणारा चौरस असतो, दुसरा त्रिकोण आणि वर्तुळ, हे तीन गोष्टी तयार होणार आहेत. आपण काही नमुना प्रश्न पाहू. बघा, प्रश्न आपल्याला परीक्षेत सूचना वाचायची सवय राहावी किंवा पटकन कळावं की आकृती कोणती, याच्यासाठी बघा इथं यांनी सरळ सांगितलेलं आहे चौरस, त्रिकोण किंवा वर्तुळ पूर्ण <coughs> होईल, है की नाही? पहिली आकृती दिसते तुम्हाला. पहिल्या आकृतीमध्ये पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, है की नाही? तर बघा आता इथं या आकृतीवरूनच आपल्याला लक्षात येते इथं काही वर्तुळ तयार होणार नाही. काय होणार तयार? मग त्रिकोण तयार होणार आहे. मग हे बसल का? नाही बसत हे घटक, की नाही? हे पण नाही बसत. बघा हेला उचला, मनातल्या मनात उचलायचं. अवकाश कल्पना, ही कल्पना करता आली पाहिजे आपल्याला. आपण मनातल्या मनात उचलून ही आकृती इथं बसून पहा. बघा हा भाग आहे, हा भाग इथं बसल, आहे की नाही? ही रेषेवर रेष आणि खालची ही रेष आणि ह्या तिरप्या रेषा या त्रिकोणाला जोडल्या जातील, आहे की नाही? या म्हणजे काय तयार होईल? त्रिकोण तयार होईल. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? सी असणार आहे. चला नंबर 2चा प्रश्न, नमुना प्रश्न पाहूयात आपण. बघा नमुना प्रश्न म्हणजे बघा आता आपल्याला आकृती दिसते.
प्रश्न आकृती ही आहे, है की नाही. ह्याच्यातली एक उत्तर आकृती आपल्याला उचलायची आणि बसवायची आहे की नाही. तर बघा ए नंबरची उचलली आपण तर या रेषेवर ही रेष बसते, हे लक्षात ठेवायचं. हे जे आहे ते इथं जाईल, मध्ये कुठं जाईल, हे इथं आहे की नाही. हे कुठं जाईल, यामध्ये जाईल. आणि ही रेष आणि ही रेष सारखी का बघायचं, इतकं बारकाईनं पाहायचं. बरं, त्याच्यामुळे उत्तर ए. बी का नाही, कारण बघा हे बघा कसं झालं, इथं रेष इथं चौरस तयार होणार आहे, हे तुम्हाला दिसतं इथं पुढं काय तयार होणार आहे, चौरस तयार होणार आहे. उत्तर का नाही, हे पण येणार नाही. कसं दिसतं इथला हे खाचा बघा, त्याच्यानुसार उत्तर ए हे आपलं प्रश्नाचं उत्तर येईल. त्यानंतर बघा एवढ्या आकृतीहून मला कळते की आता इथं काय तयार होणार आहे, त्रिकोण वर्तुळ चौरसपैकी त्रिकोण तयार होणार आहे, हे की नाही. चला पहिलं उचलून पाहू. पहिलं बसल्यानंतर काय होतं, हे भाग खूप मोठा झाला आहे, ठीक आहे नाही, आणि हा भाग छोटा झाला आहे. आपल्याकडं बघा कसा आहे, हे तर येणारच नाही बी, आहे की नाही. सी कसं येईल, आहे की नाही. सी लावल्यावर त्रिकोण कुठं तयार व्हायला आहे, नाही होत तयार. उत्तर डी येणार आहे, की नाही. हा भाग निमुळता आहे पलीकडला, हा त्रिकोणाचा भाग. एकमेकीवर ही छोट्या छोट्या रेषासुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहेत, आपल्या ह्या आकृतीमध्ये बसतात. उत्तर डी. त्यानंतरचा प्रश्न चौथा पहा, तुम्हाला दिसतोय. चौथ्यामध्ये काय होणार आहे बघा, हे भाग बसल का आता इथं, आता खाचे आहेत वेगवेगळे, मग हे भाग बसल का, नाही बसणार हा भाग. हा भाग फक्त एकच खाचा आहे याच्यात, आपल्याकडे किती 1 2 3 दिसायला आहे की नाही. मग हे बसू शकते. हां, हे बघा हे इथं बसलं. आता बघा परत एकदा समजून सांग, मिटवू आपण. चला आता बघा, आता काय दिसलं, हे बघा हे भाग याच्यावर बसला, हे तिरपा भाग याच्यावर बसला, ही खालची रेष हे बघा इथं ही रेष इथं बसली आणि ही रेष ही इथं बसली, आहे की नाही. म्हणजे काय झालं, एकमेकीवर बसल्यामुळं काय तयार झालं इथं, चौरस तयार झाला. कसा, हे बघा हे चौरस चौरस तयार झालेला आहे. उत्तर सी येणार आहे. प्रश्न पाचवा पहा. बघा प्रश्न पाचव्यामध्ये ए बसल का, नाही बसणार आहे. हे कसं बसल, इथं किती खाचे आहेत बघा, हे 1 2 हे दिसायले कोपरे, हे नाही बसणार ना. डी बी कसं बसल, नाही बसत बी पण. सी कसं बसल, फक्त सीमध्ये हे एवढाच भाग आहे, पण ही रेष सरळ आहेत ना, तर आपल्याकडे ह्या रेष तिरप्या आहेत, आहे की नाही. एवढ्यावरून तुम्हाला कळते उत्तर काय असेल, आहे की नाही. चला त्यानंतर पहा डी, डीमध्ये बघा बरं, हां ही रेष इथं बसली, ही रेष इथं बसली, ही रेष, असं दोन्ही हाताचा वापर करून परीक्षेत तुम्हाला दोन्ही हाताचे दोन्ही बोटं समोर ठेवायचे, असं दोन्ही हात लावून पाहायचे, म्हणजे उत्तर चुकणार नाही. आणि आपल्याला पैकीच्या पैकी 40 पैकी 40 आकृत्या बरोबर येतील आणि त्याचे 50 गुण मिळतील. त्यानंतरचा प्रश्न सहावा पहा. बघा सहावा दिसते तुम्हाला आकृती, आहे की नाही. 2 हे काळे भाग आहे, त्याच्यापासून असं वर्तुळ तयार होणार आहे, आहे की नाही. मग आता काय येईल? येईल का? एमध्ये किती बघा, हे भाग मोठा झाला कारण हे दोन भाग आपल्याला पाहिजे, आहे की नाही? बी येऊ शकते, सी नाही येणार, एकच भाग दिला आहे त्याच्यामध्ये. आता इथं दोन भाग येणार आहेत ना, एकूण चार भाग होणार आहेत, त्यामुळं उत्तर डी नाही येणार. काय येईल मग बघा, इथं काळा पांढरा भाग आहे, इथं काळा भाग तयार होईल, परत एक गॅप आणि इथं पांढरा आहे, इथं काळा तयार होईल. त्यानंतर आता स्वाध्याय डायरेक्ट सुरू करू आपण. बघा, सूचना एकदा वाचून घेऊ, सूचना वाचायची सवय लावायची, कारण परीक्षेमध्ये क्रमानंच आकृत्या येतील असं काही नाही. पेपर ABCD असतो आणि क्रमानं आकृत्या येतील असं काही नाही. कदाचित आठवा प्रकार जो आहे आपला आकृत्यांचा, दुमडून घडी घाला, तो किती नंबरला येऊ शकतो? 1 नंबरला येऊ शकतो, हे की नाही? कोणताही प्रकार कुठंही येऊ शकतो. त्याच्यामुळं आपण काय करायचं आहे, सूचना थोडंसं फास्ट वाचून घ्यायची आणि काय करायचं मग आपल्याला लवकरात लवकर समजायला पाहिजे की ही कोणत्या प्रकाराची आकृती आहे, त्यानुसार आपल्याला उत्तर मिळायला सोपं जातं. चला त्यानंतरचं आता स्वाध्याय बघा. पुढील प्रत्येक प्रश्न आकृती चौरस, त्रिकोण किंवा वर्तुळाचा. बघा सरळ सांगितलेलं, दुसरं काहीच तयार होणार नाही या आकृतीच्या प्रकारामध्ये. चौरस, त्रिकोण किंवा वर्तुळ. एक भाग दिला आहे, त्याचा एक भाग प्रश्न आकृती दिला आहे, दुसरा भाग कुठे आहे? ABCD मध्ये आहे, उजव्या बाजूला, म्हणजे उत्तर आकृत्यामध्ये. उत्तर आकृत्यामधून ती आकृती शोधा ज्यामुळे प्रश्न आकृतीचा चौरस, त्रिकोण, वर्तुळ पूर्ण होईल. चौरस, त्रिकोण पूर्ण वर्तुळाचा होईल हे विसरायचं नाही. <clears throat> चला प्रश्न 1 काय होईल बघा बरं. प्रश्न 1, इथं तिरपी रेषे, इथं एवढ्या तिरप्या रेषेवरून मला उत्तर कळायला मदत होती बघा. आणि इथं एकच रेष आहे या भागामध्ये ही, म्हणून इथं दोन रेषे आहेत ना, हा पर्याय कटला आहे की नाही. आता इकडून अशी रेष येणार आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. त्याच्यामुळं उत्तर आपलं बी सी सुद्धा येणार नाही आणि डी सुद्धा येणार नाही, उत्तर ए येईल बघा, ए. लक्षात येते तुम्हाला? हे भाग रिकामा जो आहे, जसं आकृती पूर्ण करा तिसरा प्रकार होता आपला, आहे की नाही, म्हणजे तिथं चौरस असायचा तसा थोडासा आहे, पण त्याच्यामध्ये कसं काही पण नक्षीकाम होतं. इथं फक्त त्रिकोण, वर्तुळ, चौरस असणार. आकृत्यांचा तिसरा प्रकार, आकृत्यांचा तिसरा प्रकार आठवा, कोणता आहे तिसरा प्रकार? कोणता होता? आकृती पूर्ण करा, त्याच्यात चार भाग होते, आहे की नाही? तसं इथं एक रेष आहे ना, मग इकडे एकच रेष तयार होणार, मग उत्तर ए येणार. त्यानंतरचा नंबर 2चा प्रश्न पहा. हां, आता कोणतं इथं उचला आणि टाका. चला चौरस लावा पहिल्यांदा, काय होईल?
चौरस लावल्यावर चौरसासारखी जागा नाही ना इथं पूर्ण आहे का? चौरसासारखी जागा नाही, कारण हा त्रिकोण होणार आहे इथं तयार, म्हणजे थोडंसं असं साईडला येणार आहे, म्हणजे उत्तर बी येऊ शकतं बघा आपलं. बरं, सी कसं येईल? नाही येणार, सी नाही येणार, आहे की नाही? हे बघा, हे असं नाही जाणार, हे असं होणार, म्हणजे काय होणार? त्रिकोण तयार होणार, आहे की नाही? काय होणार तयार? त्रिकोण तयार होणार. हा भाग इथं, हा भाग, हा भाग इथं, थोडंसं हे असं लांब होईल आणि मग असं त्रिकोण तयार होईल. मग उत्तर काय येईल? बी येईल. लक्षात येते? नंबर 3चा प्रश्न पाहूयात. अतिशय सोपा. आता येईल का इथे? हे ह्याला उचला. आता बघा, कुणालाही उचलू शकतो आपण, फक्त आकृती बरोबर यायला पाहिजे. आता आपण काय करू, प्रश्न आकृती मनातल्या मनात उचलू आणि एमध्ये टाकू. एमध्ये चारही बाजू सेम आहेत, मग कसं येईल? हे नाही येणार. बीमध्ये कुठं बसवायला? इथं बसवायला असं पाहिजे होतं, त्रिकोण झाला असता मग तयार, पण ते नाही ना तसं आपल्याकडं. बी पण नाही येणार, आहे की नाही? हां, सी येऊ शकतो बघा, सी येऊ शकतो बघा. ही रेष जी आहे ही इथं बसवली, हे असं केलं, आहे की नाही? त्रिकोण म्हणल्यावर थोडंसं असं होणारच, आणि ही रेष अशी, म्हणजे सी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. डी नाही. हा बघा, डीमध्ये पण तसं झालं. हे खाचा कसा, हे असं आहे ना, आपलं निमुळता भाग आहे ना, त्याच्यामुळे उत्तर सी. त्यानंतरचा प्रश्न चौथा अतिशय सोपं आहे, लगेच पाहिल्यावर तुम्हाला कळत. बघा प्रश्न 4मधलं एला उचला आणि टाका, पण एचा जे आहे हा खाचा आहे, हा वर्तुळ जे आहे ते हे छोटं वाटायले म्हणून हे कटते पर्याय, हे का नाही? बीचं काय झालं आहे, ते कोण्या बाजूला झालं? इकडल्या बाजूला झालं, या बाजूला, इकडून पाहिजे होतं, इकडून असं, म्हणून बी येणार नाही. सी तर मध्यभागी झाले म्हणून सी पण येणार नाही. डी येऊ शकतं, डीच उत्तर येतं. चला, हे खाचं आहे आणि याचा विचार थोडासा आकाराचा विचारसुद्धा इथे करायचा आहे. त्यानंतरचा प्रश्न पाचवा पहा. बघा पाचवा प्रश्नाच पहा. हां, तर काय होणार तयार? पाचव्या आकृतीला उचला आणि कोणत्या आकृतीवर बसवावं? हिच्यावर बसवावं का? बघा हे भाग इथं बसल, हे भाग इथं बसल आणि काय तयार होईल? चौकोन तयार होईल, हे की नाही? हे तर येणारच नव्हतं दोन्ही. उत्तर ए आणि बीमध्ये वाटत होतं, बी ए येणार नाही, उत्तर बी. त्यानंतरचा प्रश्न सहावा पहा, सोपा प्रश्न आहे. ए कसं येईल, कारण बसवायचं आहे ना आपल्याला. बी येईल का? नाही येणार बी पण. सी आणि डीमध्ये उत्तर आहे, पण डीमध्ये काय झाले, दोनच झालेत ना, हे खाचे दोनच झाले, इथं जास्त आहेत ना आपल्याला, जास्त आहेत प्रश्नाकृती, प्रश्नाकृती जास्त आहे, त्याच्यामुळे उत्तर सी. अतिशय सोपा प्रश्न होता. त्यानंतरचा प्रश्न पहा सातवा.
सातवा प्रश्न पाहू. बघा सातवा प्रश्न तुम्हाला दिसतो आता. सातवा प्रश्न पाहताना थोडंसं काळजीपूर्वक घ्यायचं. बघा मनातल्या मनात फिरवा आकृती, कोणती रेष कुणावर बसेल. ही जर फिरवली तर बघा इथं ही छोटी व्हायली आहे की नाही, ही नाही येणार बघा. बर, ही रेष कुठं बसेल? इथं बसेल, इथं ह्या रेषेवर आहे की नाही. ही रेष इथं बसली. हे सगळे बसायलेत बघा, बीमधले सगळे बसायलेत. सीमध्ये कसं झालं, जास्त डीपमध्ये गेली ती आकृती खोलवर. हे डीमध्ये पण हे जास्तच मोठा झाला आहे त्रिकोण, म्हणून नाही येणार डी. मग उत्तर काय येईल सातचं? बी उत्तर येईल बघा. चला त्यानंतर अतिशय सोपा. आता प्रश्न आकृती उचलू, आपल्याला सोपी जाते म्हणून. ए नाही येणार बघा, ए कसं येईल? हां, बी येऊ शकते बघा, किंवा सी. सीमध्ये बघा बरं गोल गोलच झालेत नुसते, एकमेकात बसले पाहिजे ना ते. मग डी पण नाही येणार, उत्तर बी येईल बघा. अतिशय सोपा प्रश्न होता हा पण. त्यानंतरचा नववा प्रश्न. आता एवढ्या ह्या भागाहूनच तुम्हाला कळते उत्तर येऊ शकते का नाही. हे किती गिचिडमिचिड झाले, जास्तीचे ह्याच्यात हे झालेत आहे की नाही. मग हे नाही येणार, पर्याय ए नाही येणार. बीमध्ये काय झाले तर बीमध्ये एकमेकात खाचे दिसत नाही, हे असंच झाले. हे मध्ये गेलं, याच्यामध्ये जाणारा पाहिजे ना खाचा, म्हणून उत्तर डी येऊ शकते बघा. डी हे बघा, बाकीचे बसतात का बघा, हे खाली बसते. असं दोन्ही हाताचा वापर करा तुम्ही परीक्षेमध्ये. त्यानंतरचा प्रश्न दहावा पहा. आज आपण 20 आकृत्या पाहणार आहोत, म्हणजे एक व्हिडिओ पूर्ण होते आपला. चला, ह्या वरच्या रेषेवरूनच मला कळाले ही आपली सरळ रेष आहे आणि ही तिरपी रेष व्हायली, म्हणून ए येणारच नाही, आहे की नाही, ए येणार नाही. चला बी पाहूया. बीमध्ये परत तसंच आहे, आहे की नाही. बीमध्ये हां बी येऊ शकते बघा. बीमध्ये वरी सरळ आहे ना, वरी सरळ आहे रेष. सीमध्ये काय झालं, दोन्ही सारख्या, कारण इथं एक तिरपी आहे ना, हां मग बी येऊ शकते. आणि डीमध्ये काय झालं, दोन्ही तिरप्या झाल्यात, आपली एक इथं सरळ पाहिजे ना एक, म्हणून तर बी येईल आपलं. चला त्यानंतर 11वा प्रश्न. अतिशय सोपा आहे 11वा प्रश्न. उचला ए, एला उचलू आणि टाकू याच्यामध्ये, लहान व्हायला येणार नाही. बी तर तसाच आहे, एकमेकात खाच्यात बसले पाहिजे आकृत्या. त्रिकोण चौरस वर्तुळ, इथं चौरस तयार होणार आहे बघा, बी येणार नाही. त्यानंतर सी पहा, हां सी येऊ शकतं बघा, डी पण नाही येणार. कळालं उत्तर आपल्याला, सी. सी हे उत्तर येणार, एकमेकात बसणार ते आणि आकृती चौरस तयार होणार. त्यानंतरचा 12वा प्रश्न तुमच्यासमोर दिसतोय तुम्हाला, पहा सोपा प्रश्न आहे.
12वा बघा कसं बसेल हे. हे भाग आपला छोटा आहे, हे किती मोठं झालं आहे, किती सोपं आहे. हे पण मोठं झालं आहे. अतिशय सोपे आकृती आहे. थोडंसं डोकं लावलं तुम्ही की उत्तर तुम्हाला कळते. बघा आता हे किती मोठं आहे, हे आपल्याकडे किती मोठं आहे, छोटं आहे. हे किती मोठं आले, हे किती मोठं आले, हे किती मोठं आले. मग याच्यावरून उत्तर एवढ्या रेषेवरूनच मला कळायले. ही रेष आहे ना, ही रेष ही, तिच्यावरून मला कळायले की उत्तर हेच येऊ शकते. उत्तर डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. केवढ्या भागावरून कळायले हे बघा, एवढ्या भागावरून आहे की नाही. थोडंसं पाहायचं बारकाईनं उत्तर येतं. 13 नंबरचा प्रश्न पाहूयात आता पुढचा. हे पण सोपा प्रश्न आहे, है की नाही. कोणतं बसेल आता इथं? ही सरळ रेष आहे, सरळ रेष आहे म्हणजे चौरस तयार होणार आहे. मग चौरस तयार कुठंच नाही ना. हे कसं येईल? हे नाही ना. हे चौरस याच्यामध्ये टाकल्यानंतर चौरस तयार व्हायला आहे. आणि आपल्याला सूचनेमध्येच सांगितलेलं आहे की त्रिकोण, चौरस आणि वर्तुळ तयार होणार आहे या प्रकारामध्ये. त्यानंतर 14वा प्रश्न. 14वा प्रश्नात तुम्ही आता लक्षात यायचं, वर्तुळ तयार होणार आहे इथं. एवढ्या आकृतीतून आपल्याला कळायला काय होणार तयार, वर्तुळ. पण याच्यात बघा एक रेष कशी मोठी आणि एक रेष कशी लहान आहे. मग आता इथं दोन्ही रेषा सारख्या दिसायल्यात. कशा दिसायल्यात? सारख्या दिसायल्यात. कटला हा पर्याय. इथं पण तसंच आहे, सारख्या दिसायल्यात, आहे की नाही. मग कटला हा पर्याय. याच्या एकमेकावर बसून आपल्याला कोणती तरी आकृती तयार करायची तिन्हीपैकी. कोणती तिन्हीपैकी? त्रिकोण, वर्तुळ, चौरसपैकी. मग काय पाहिजे आपल्याला? एक लहान पाहिजे आणि एक मोठी पाहिजे, कारण प्रश्न आकृतीत एक लहान आणि एक मोठी आहे ना. बघा मोठीला मोठी येते का इथं? ही मोठीला मोठी आली, आहे का नाही. छोटीला छोटी. हे बघा याचे दोन रेषा मी इथे गेलं, हे दोन रेषा, छोटीला छोटी, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर सी येणार. हे तर दोन्ही सारखेच आहेत ना, आहे की नाही. म्हणजे वर्तुळ बरोबर तयार होईल का ते? नाही. उत्तर सी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतरची 15वी आकृती पहा. बघा 15वाचं पहा. हां बघा 15वी सोपी आकृती आहे. हे खाचा आहे, इथे हे बसून जाईल, आहे की नाही. हे याच्यामध्ये गेलं, हे जे आहे ते याच्यामध्ये गेलं आणि हे जे आहे ते याच्यामध्ये गेलं, हे बसून जाईल, हे की नाही. दुसरं काही बसायसारखं, हे लहान झाले मधला भाग आणि हे एकच भाग आहे, हे की नाही. हे इथून इतकं, ही जर इथं लावली नाही येणार, हे पण नाही येणार. उत्तर 15व्याचं ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतर 16वा प्रश्न पाहूयात. 16वा पहा.
बघा हे जास्त फाकलेलं वाटतं ए. आता इथं त्रिकोण तयार होणार आहे बघा मित्रांनो, काय तयार होणार आहे? त्रिकोण. हे पण जास्त मोठं वाटतं, इतकं मोठं तर नाही ना आपल्याकडं प्रश्नाकृतीत कुठं एवढं मोठं. आता सी आणि डी पैकी उत्तर आहे बघा, कितव्याचं? 16व्याचं. आता हां, आता हे जे काय झालं, हे मध्ये जास्त रेष आली मोठी, एवढाच फरक आहे याच्यामध्ये, फार काही नाही फरक. म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर सी येणार नाही, तर डी हे प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न 17 नंबरचा बघा, दिसते तुम्हाला 17 नंबरचा प्रश्न पूर्ण. किती सोपा प्रश्न आहे, हे की नाही? 17 नंबरचा प्रश्न किती सोपा आहे. हे येईल का? फिरवा ना याला, याला फिरवून बसवायचं, मग याला फिरवून बसू नाही बसत, याला कसं नाही बसणार हे पण. याला उचला बरं, ही रेष याच्यावर, ही रेष याच्यावर आणि ही रेष सरळ, हे की नाही? थोडंसं फिरवल्यावर उत्तर सी येणार आहे. किती सोपा प्रश्न होता. चला त्यानंतरचा 18वा प्रश्न पाहूया आपण. आता बघा ही तिरपी रेष आहे, एवढ्याहूनही उत्तर कळतंय, हे की नाही? ही तिरपी रेष इथं बसली समजा, हे एकाला इथं बसला, सुताराचं काम करायचं आहे आपल्याला, हे की नाही? एखादं कपाट बनवताना सुतार कसं काम करतो तसं. त्यानंतर आता ही रेष इथं बसली, ही रेष, झालं, आलं उत्तर डी येणार, बाकीचे येणारच नव्हते पर्याय. तरी तुम्ही प्रत्येक पर्याय उत्तरापर्यंत जायचं, कारण काय आपल्याला नवोदयला लागण्यासाठी बुद्धिमापनचा एकही प्रश्न चुकलेला नसला पाहिजे, हे लक्षात घ्यायचं आहे आपल्याला. काय लक्षात घ्यायचं आहे? एकही प्रश्न चुकू द्यायचा नाही. 19वं, हां 19वं पहा बरं. हे कसं येईल? हे तर सेमच व्हायले ना, ह्याच्यामध्ये बसली पाहिजे ना एखादी आकृती तयार झाली पाहिजे. हां हे येऊ शकतं बघा, हे नाही येणार, हे पण हे आता बी आणि डीमध्ये उत्तर आहे, पण बसतं कोणतं? तर ह्या ज्या रेषा आहेत ह्या रेषा समान आहेत हे की नाही? मोठाल्या झाल्या आहेत आपल्याकडे, ह्या रेषा छोट्या आहेत ना ह्या, मग ही रेष बसल इथं, ही रेष इथं बसल आणि हा त्रिकोण इथं मध्ये जाईल या त्रिकोणामध्ये, आहे की नाही? मग उत्तर काय येईल? बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न पाहूयात, आजच्या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न, 20वा प्रश्न क्रमांक 20. किती सोपं आहे बघा, काय करायचं, फक्त बसवायचं आहे ह्याच्यामध्ये. इथं बसेल का कुठे? हे नाही बसत, इथं चौरस पाहिजे, चौरस नाही ना आपल्याकडं प्रश्नाकृतीत कुठे आहे चौरस? इथं नाही, असा गाला नाही ना आपल्याकडं, हे पण नाही ना.
मग इथं बसून जाईल नाही त्रिकोण, हे बसला, झाला त्रिकोण तयार. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर डी हे आलेलं आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो भौमितिक रचना पूर्ण करा. यामध्ये त्रिकोण, चौरस, वर्तुळ हेच तयार होणार आहेत. इथं लक्षात घ्यायचं या सहाव्या प्रकरणाचं वैशिष्ट्य, हेच तयार होणार आहेत. आणि याच्यामधला एक भाग आपल्याला दिलेला असतो, बाकीचे भाग आपण चार पर्यायापैकी शोधायचे असतात. अशा पद्धतीनं 1 ते 1 नमुना प्रश्न आणि 1 ते 20 प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण पाहितलेले आहेत. तर तुम्ही New Knowledge Hub या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा. नवनीत प्रकाशनाचं पुस्तक जवळ ठेवा. आकृतीचं उत्तर पाठबीट करायचं काही नाही. काय करायचं मग, तर समजून घ्यायचं उत्तर कसं आलं आहे. परीक्षेत आपल्याला हीच आकृती येणार नाही, याच्यासारख्या आकृत्या येणार आहेत. तेव्हा उत्तर पाठ नाही करायचं, तर उत्तर कसं आलं हे समजून घ्यायचं आहे. बेल आयकॉन दाबा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपण खूप अभ्यास करणार आहोत नवोदयचा, नवनवीन व्हिडिओ पाहणार आहोत, त्यामुळे बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपण थांबूयात, भेटूयात नंतरच्या व्हिडिओमध्ये.